सर्व ग्रामस्थांनी, आळंदीकरांनी एकत्र येऊन ही कृती समिती स्थापन केली. ही कृती समिती आतापर्यंत जे काही कामं झाले नाही ती कामं ही कृती समिती जाणीवपूर्वक लक्ष देऊन काम करणार आहे, अशी मी खात्री देतो.
सर्व आळंदी ग्रामस्थ उपस्थित राहून ज्या वारकरी शिक्षण अनधिकृत आहेत त्या संदर्भात ती चर्चा झालेली आहे. तरी काही ठिकाणी ज्या अनधिकृत वारकरी संस्थांमध्ये ज्या अनधिकृत घटना घडलेल्या आहेत त्या घटना म्हणजे लैंगिक शोका अशा आहेत, ते घटना इथून पुढं आळंदीकरांचे नाव बदनाम होते आणि त्याचबरोबर तिथल्या आळंदीचे नाव जाऊन आळंदी ग्रामस्थांचे नाव बदनाम होतं, ते होऊ नये, त्याला आळा बसावा. त्या संदर्भात सर्व आळंदीकरांनी एकत्र येऊन त्या बाबतीत ह्या संस्था बंद करण्यात याव्या, जे मान्यता आहे अशा संस्था चालू चालू ठेवण्यात याव्या, अशा प्रकारचा ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी विचार करून ठराव केलेला आहे. आज आळंदीचं नाव सर्व महाराष्ट्रात नाही तर सर्व जगभर प्रसिद्ध आहे आणि अशा याला गालबोट लागू नये अशा संदर्भात ग्रामस्थांनी ह्या बाबतीत निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत अनेक घटना घडलेल्या आहेत आणि त्या घटना अशा आहेत की आळंदीकरांकडून कुणाकडूनही घडल्या गेलेल्या नाही आहेत. पण ज्या संस्था आहेत त्या संस्थेमार्फत ह्या घटना घडल्या गेलेल्या आहेत आणि ह्या परत घडू नये, आळंदीचं नाव बदनाम होऊ नये, आळंदीकरांचं नाव बदनाम होऊ नये अशा प्रकारची दक्षता आळंदीकर यापुढे घेत आहेत आणि त्या बंद करण्यात याव्या अशा प्रकारचा ठराव करून सर्व पोलीस स्टेशन झालं किंवा नगरपालिका झालं यांना सर्व प्रकारचे ठराव देण्यात आलेले आहेत. आणि त्या बाबतीत सर्वजण आज या ठिकाणी जाऊन चौकीत जाऊन त्या साहेबांना भेटणार आहेत. त्या संदर्भातलं त्या पुढील कारवाई त्यांनी काय केली काय नाही केली त्या संदर्भातली माहिती ते आज आम्ही ग्रामस्थ घेत आहोत. अशा प्रकारचा आजचा हा विषय होता आणि लय महत्वाचा विषय आहे. आणि माऊलींना मानणारे भाविक हे महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्र भारतातून येतात आणि लाखो वारकऱ्यांच्या याच्यामध्ये आमंत्रण नसताना सुद्धा पालखी सोहळ्यामध्ये 10-10 लाख लोक येऊन ह्या पालखी सोहळ्यामध्ये सामील होतात. अशा या मोठ्या पालखी सोहळ्याच्या ह्याच्यात आणि माऊलींच्या नावामध्ये जो मोठेपणा आहे त्याच्यात कुठेही गालबोट लागू नये, कारण की हा गालबोट लागल्यानंतर आळंदीत असं घडलं, आळंदीत तसं घडलं अशा प्रकारची चर्चा होती आणि आळंदीचं नाव बदनाम होतं, हे इथून पुढे होऊ नये अशा प्रकारची सगळ्यांची इच्छा होती आणि आहे. इथून पुढे कृती समिती जी नेमण्यात आलेली आहे आज, ती कृती समिती ह्या बाबतीत कडक कारवाई करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे असे मी आजच्या ठरावात जे ठरल्याप्रमाणे मी आज इथं नमूद करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
ग्रामस्थ.
आणि आळंदीकर युवक या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलो होतो आम्ही. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आळंदीकरांची या ठिकाणी मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा ठराव करण्यात आला, आम्ही सगळेजण पोलीस चौकीमध्ये गेलो. त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही सांगितलं, ह्या ज्या आळंदीमध्ये संस्था आहेत त्या धंदेवाईक संस्था ताबडतोब बंद करा. आम्हालाही पोलीस चौकीमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी कारवाई चालू केलेली आहे. पण इथून पुढे जर ही कारवाई संपली तर आम्ही आळंदीकर युवक आणि आळंदीकर ग्रामस्थ या ठिकाणी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला याची जाग आणून देणार की आळंदीमध्ये हा कोणता प्रकार चाललेला आहे आणि या प्रकाराची त्वरित दखल शासनाने घ्यावी, हे मी आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने, आळंदीकर युवकांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी आळंदीतील पूर्ण संस्था ज्या आहेत, धंदेवाईक संस्था आहेत, त्या पूर्ण बंद करावं. या लहान मुला चिमुकल्यांवरती जो अत्याचार होतोय आणि जो चिमुकल्यांवरती जो अत्याचार होतोय हा पूर्णपणे बंद करावा, ही आमची आळंदीकरांच्या वतीने प्रमुख मागणी असेल. आणि ही मागणी जर आमची मान्य नाही केली तर हा आळंदीतला युवक शांत बसणार नाही.
आज या आपल्या आळंदीमध्ये जे काही आळंदीचं नाव खराब होतंय, म्हणजे पेपरला बातमी येतात नाही, त्या सोशल मीडियातून आळंदीचं नाव आज बदनाम होतंय. ह्याला सगळ्या गोष्टीला कारणीभूत ज्या काही घटना घडतात, आज हे लैंगिक अत्याचार झालाय हा मुलांवर ह्या वारकरी संस्थेमध्ये, यांच्यामुळे आपल्या आळंदीतील कोणताच माणूस असं चुकीच्या घटना घडत नाही. आळंदीच्या गाववाल्याची कधी पोलीस स्टेशनला तक्रार नाही का मीडियावर कधीच बातमी आली नाही. केवळ ह्या वारकरी संस्थेमुळे आज आळंदीचं नाव खराब झालेलं आहे. आज आम्ही आळंदी कृती समिती स्थापन केलेली आज एक 4 दिवसापूर्वी. तर त्या कृती समितीमध्ये आळंदी ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आहेत, तरुण युवक वर्ग आहे, ज्येष्ठ मंडळींची तरुण युवकांना साथ आहे. कुठलाही हेवा देवा, कुठलाही स्वार्थ नाही, अशी कृती समिती स्थापन केलेली आहे. जर शासनाने ह्या गोष्टीची दखल नाही घेतली, आम्ही खूप मोठं आंदोलन करू.